शिवसेना नेते रमेश येवले प्रतिष्ठानच्या वतीने सोलापूर जिल्ह्यातील आपत्तीग्रस्तांसाठी जीवनावश्यक वस्तू पाठविण्यात आल्या. जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी या सहकार्यासाठी रमेश येवलेंचे आभार मानले असून मराठवाडा व विदर्भातील आपत्तीग्रस्तांना मदतीसाठी सर्वांनी सहकार्य करण्याचे आवाहन आमदार सोनवणे यांनी यावेळी केले.
उंदरगाव हे पूर्ण गाव जे बावीसशे लोकसंख्या आहे आणि साडेसहाशे उंबर आहे, अशा साडेसहाशेच्या पूर्ण घरांसाठी आपण साडेसहाशे किट आदरणीय आपले सगळ्यांचे आवडते आमदार श्री सोनवणे साहेब यांच्या आदेशाने आणि एकनाथ भाईंच्या आदेशाने त्यांना आज इथून रवाना करत आहोत. तर दादा, तुम्ही त्यांना हिरवा झेंडा द्या, म्हणजे ही गाडी त्या सोलापूर दिशेने लगेच झेंडा म्हणजे आपला हात.
महाराष्ट्राच्या संपूर्ण राज्याच्या व्यवस्थेमध्ये आसमानी संकट आले. आपल्याला माहित आहे की आता पाऊस नाही तर पावसाचे ढग जे आहेत त्या ढगफुटी सारखे ढगफुटीसारखे कोसळलेले आहेत आणि ना भूतो ना भविष्य तरी अशा पद्धतीचा पर्जन्याचा तडाखा मोठ्या प्रमाणे महापुराच्या प्रकल्प असलेल्या मोठ्या अडचणीचा मोठा काळ शेतकरी आता सोसतोय. पश्चिम महाराष्ट्राची परिस्थिती थोडीशी बरी आहे, परंतु विदर्भ, मराठवाडा, सोलापूर आणि आपल्याला माहित आहे की उस्मानाबाद या सगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय, मनुष्यहानी झाली आणि संपूर्ण पशुधन सुद्धा तिथं संपलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये अन्नधान्य घरात नसताना सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्याचं मंत्रिमंडळ सर्वतोपरी प्रयत्न करतायत, परंतु एकनाथजी शिंदे साहेब आज स्वतः खाली उतरून शेतकऱ्यांच्या बांधावर आहेत आणि खरं तर ह्या पुरामध्ये सापडलेल्या सगळ्या कुटुंबाला मी वाऱ्यावर सोडणार नाही. या लग्नाला आलेल्या सर्व मुलींची कन्यादान मी स्वतः उभं राहून करेन असं म्हणणारे राज्यातले पहिले नेते जर कोण असेल तर ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे मला आपल्या सर्वांना सांगितलं. आणि त्यांच्याच पावला पाऊल ठेवून इथला सर्वसामान्य जनतेला एक विश्वास जागा करणार आहे. आमच्या आंबेगाव तालुक्याचे शिवसैनिक आहेत त्या तिथे एकवटले. त्याच्यामध्ये मला आवर्जून नाव घ्यावं लागेल की या आंबेगाव आणि शिरूरच्या समन्वयकची समन्वयक पदाची जबाबदारी ज्यांच्या खात्यावर आहे ते सन्माननीय उद्योजक रमेशजी येवले आणि त्यांच्या कुटुंबाने खरं तर आपल्या सर्वांच्या साथीने आणि स्वतःच्या खिशातल्या पैशाने आज या ठिकाणी या असलेल्या पूरग्रस्त लोकांना मदत करण्यासाठी त्यांच्या प्रतिष्ठानच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने हे माझ्या हातामध्ये जे अन्नधान्याचं किट आहे ते त्यांना द्यायचा निर्णय केलेला आहे. मी या भल्या माणसाला मनापासून धन्यवाद देतो. शेवटी शिवसेना म्हटलं तर सर्वसामान्य माणसाच्या बाबतीतला ओलावा, तो ओलावा डोळ्यासमोर ठेवून झालेल्या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन आज एवढी मोठी मदत ते पाठवत आहेत. माझ्या पाठीमागे ट्रक उभा आहे भरलेला. मी मनापासून या चांगल्या कार्याला शुभेच्छा व्यक्त करतो आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आवाहन करतो, जे पूरग्रस्त लोक आहेत त्यांना एक मदतीचा हात आपल्या सर्वांच्या माध्यमातून जावा एवढी विनंती करतो. जय शिवराय.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.